आमदारांचा एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्याच्यामध्ये ते केक कापून त्यांच्या मुलाला केक भरवताना दिसत आहे. काय प्रतिक्रिया आहे तुमची?
आर्म्स ॲक्टनुसार खरं म्हणजे तलवार सार्वजनिक ठिकाणी बाहेर काढणे, त्यांनी केक कापणे हा गुन्हा आहे आणि याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर खरं म्हणजे पोलीस प्रशासनाने सुमोटो याच्यामध्ये कायदेशीर कारवाई करायला हवी होती आणि गुन्हा दाखल करायला हवा होता.
काय मागणी आहे तुमची?
माझी मागणी हीच आहे की लोकप्रतिनिधींवर ही सातत्याने जबाबदारी असते. कायदा आणि सुव्यवस्था त्या त्या भागातली चांगली राहिली पाहिजे. ही जबाबदारी जशी पोलीस प्रशासनावर आहे तशीच लोकप्रतिनिधींवरही आहे. माननीय संजय गायकवाड हे या BULDHANA विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत. त्यांच्याकडून हे कृत्य अपेक्षित नाही आणि जर अशा प्रकारचं कृत्य त्यांच्याकडून घडलं असेल तर ते खरंच कायदा मानत असतील तर त्यांनी स्वतःहून तो गुन्हा दाखल करून घेण्याच्या संदर्भामध्ये कारवाई केली पाहिजे.
त्यांचं असंही म्हणणं आहे की तलवारीने केक कापणं काही गुन्हा नाही, ते माझ्या मुलाला मी भरवलेले आहे आणि असे जर गुन्हे दाखल झाले असतील तर त्यांनी हायकोर्टात जाऊन ते गुन्हे क्रॅश करायला पाहिजे.
त्याच्यामध्ये थोडंसं अर्धसत्य आमदार महोदय बोलले. खरं म्हणजे तलवारीने केक कापणे हा गुन्हा आहे. या संदर्भातले अनेक गुन्हे अशा प्रकरणांमध्ये Maharashtra त BULDHANA जिल्ह्यातही दाखल झालेले आहेत. दुसरा गोष्ट जे आमदार बोलले त्यामध्ये एक सत्यता अशी आहे की माननीय उच्च न्यायालयाकडून या गुन्ह्यांना रद्द करण्याची सुद्धा तरतूद आहे, परंतु गुन्हा आधी दाखल व्हावा लागेल आणि तो गुन्हा दाखल झाला पाहिजे. माननीय मुख्यमंत्र्यांनाही आमची विनंती आहे की अशा प्रकरणामध्ये एकतर सगळीकडे जर या प्रकरणांमध्ये गुन्हे दाखल होत असतील तर त्यांनी त्यांच्या आमदारांवरही गुन्हा दाखल केला पाहिजे, नाहीतर मग एका आमदारासाठी कायदा बदलला पाहिजे.
ते मॅडम, पुन्हा दुसरी गोष्ट अशी आहे की त्यांनी अशी उपस्थित प्रश्न केले की स्टेजवरून बऱ्याच ठिकाणी तलवारी दाखवली जातात, Sports मध्ये तलवारबाजी केली जाते, पोलीस कॅरेटमध्ये पोलीस सलामी देताना तलवार दाखवतो, त्यांच्यावर काय गुन्हे दाखल होते?
पोलीस कॅडेटमध्ये पोलिसांच्या त्या कॅडेटमध्ये तलवार असते किंवा मग स्टेजवर तलवार भेट दिली जाते, हा एक वेगळा भाग आहे. सार्वजनिक ठिकाणी जेव्हा तुम्ही तलवारीने केक कापता किंवा तलवारीने केक भरवता किंवा तलवार बाहेर काढता तेव्हा एक प्रकारे दहशत त्या ठिकाणी पसरवण्याचा तुमचा उद्देश असतो आणि त्या आर्म्स ॲक्टमध्ये ती तरतूद आहे, तो गुन्हा आहे.